भ्रष्टाचार पत्रकार परिषद घेतलेली आहे काही पुरावे तुम्ही सादर केलेले आहेत जो घोटाळा सिद्ध झालेला आहे तो आरोप नव्हता सगळ्या आरोप केला पण तो घोटाळा सिद्ध झालेला आहे आणि हा हायकोर्टानं त्याला या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचे आदेश पण दिलेले आहेत आज त्याच्यातले सगळे पुरावे मी आपल्याला देतो आज या ठिकाणी माजी आमदार शशिकांत शिंदे साहेब आता जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या प्रॉपर्टी जे गायक तीनशे रुपये स्क्वेअर फुटने वाशी मार्केटमध्ये घेतलेले आहेत त्याचे पुरावे आपल्या समोर सादर केलेले आहेत आपण पाहिलं तर ह्या ज्या कंपन्या ज्या कंपन्यांना त्यांनी दिले, तेंचे दिले ते त्यांचे कार्यालय क्रमांक दोनशे चार पासून दोनशे बावीस पर्यंत ही कार्यालय त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत नाम मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुट हे व्यापारी गायक त्यांनी स्वतःच्या कुटुंबियांसाठी घेतलेले आहे आणि मी जे सांगते ते सत्य सुमारे चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा यांनी केलेला आहे यशवंत एश, विचारांचा हा उमेदवार नाहीये असं आपण या ठिकाणी मगाशी म्हणलेला काय सांगत पवार साहेबांच्या बाबतीत ज्या उमेदवाराला सन्माननीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी सातारा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे तो उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या घोटाळ्यामधला फरारी आरोपी अशा आरोपीला उमेदवारी देणं महाराष्ट्रातल्या जनसामान्य गोर गरीब शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या गाळ्यामध्ये एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार करणाऱ्या आरोपीला आणि जो घोटाळा हायकोर्टामध्ये सिद्ध झालाय अशा आरोपीला जर आपण या ठिकाणी जर उमेदवारी देत असाल तर हा विश्वंत विचार होऊ शकत नाही पवार साहेबांना यशवंत विचाराचा विसर पडला त्या शरद पवारांनी शरद पवार साहेबांना यशवंत विचार विसर पडलाय यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल त्याच कारण असं सा चव्हाण साहेब ज्या वेळेला राजकारणातून निवृत्त झाले त्यावेळेला त्यांची संपत्ती पाहिली आणि आज निवृत्तीच्या राजकीय निवृत्तीच्या उंबरट्यावर असणाऱ्या या नेत्यांची जर संपत्ती पाहिली तर त्यांना यशवंत विचारराव बोलायची त्यांची लायकी आहे का आपण पाहू शकतो